यादी करतोय श्याम्या.
हा आता सामान आणावं लागेल ना.
हा.
काय म्हणतो?
काय नाही रे, अरे ती सोयाबीन अं, काढायला नाही आली, काही काम नाहीत, काहीच नाही.
होय.
हा ना.
आणि बांधकामावर जात होतं कामाला?
ते पण झाले प- काल अं, गारपीट नाही झाली होती त्या गावात.
हा.
ढगच कोसळलं.
बापरे यार, सध्या सध्या तेच चालू आहे हो, लय नुकसान चालू आहे हो.
हा ना.
तू ढगफुटीच होऊ राहील तुला सांगतो.
असे पावसामुळं
सगळ्या शेतीचे नुकसान, पिकं सगळं आलेलं गेलं, काय उपयोग आहे? तुला सांगतो माझ्या साडूच्या वावरात तुला सांगतो नदीकाठी वावर होतो, अरे मातीच नाही राहिली, सगळं पाणी आलं आणि सगळी वाळूच आहे वा वावरात आता. ते बिचारा ते बटे रडतोय माहिती आहे का, ढासा ढासा. काय करावं आता शेतकऱ्यांनी सांग बरं. म्हणजे पाऊस नाही तिकूनही दुःख, लय पाऊस झाला तिकून दुःख, कोणाला सांगायची अशी परिस्थिती आहे. बेकार परिस्थिती झाली तुला सांगतो मी.
तसंच झालंय सगळं. मला बी काम भेटा नाही पावसामुळे, वापसा नाही येणार रे.
हम्म हम्म आता कशी बोलू त्यांनी कामाला राहिलंच काय भविष्यात आता, आता अवघड झालेली.
बोलीनाच कामाला मला कुणी. पर ते काय रेत ओढायला येणार टपक्यास काय व्हायना.
हम्म
बरं मी काय म्हणतो श्याम्या, मला शंभर एक रुपये देणारे असले तर थोडेफार.
बोल ना. शंभर एक रुपये?
हा.
आयला पैसे नाही राव आता. मी तुला सांगतो सामानच भरायला जायचंय ना मला, मीच गोळा करतोय उधारी. उलट मीच तुला म्हणणार होतो फोन करून, मागचे उधार राहिलेली तेवढी दे म्हणून.
देतो ना राव, नंतर देतो ना मग का.
आता नाही तुझ्याकडे काही मग?
आता कुठं काय म्हणून तर म्हणतोय, प्यायला बियायला नाही लागत मला आहे ना, घरात किराणा नाही रे, त्याच्यामुळे म्हणतोय.
नाही नाही. होय. तुला दिला असतं बरं का उधार, पण तुला सांगतो पहिलेच उधारीचे पैसे बाकी आहेत. आणि तुला सांगतो मला काही वर व्यापारी देत नाही ना रे उधार, त्यांना काय म्हणू मी, आमच्या जालूला काम नाही म्हणून. सांग बरं, तिथं पैसेच द्यावा लागत आहेत, पैशाशिवाय काहीच होत नाही रे जालू. माफ कर भाऊ, आता मी तुला ते देऊ शकत नाही भाऊ पैसे सध्या, काय करणार आहे सांग बरं.
मुगदा तरी दे तोंडातलं पाणी आटायला.
आहे का परत तेच तू.
दिन राव पाच.
अरे सगळे म्हणजे चाराने भेटत नाही त्या मुगदाळीमध्ये, तू कसं तुला कळत नाही रे जालू. तू धंदा करून बघ मग तुला कळन किती अवघड असतंय. अरे मी इथं उपाशी मरतो दुपार दुपारपर्यंत, पण कशाला हात लावीत नाही, काही खात नाही माहिती आहे का. काय मिळतं सांग बरं, दहा रुपये मागे रुपया, काय उग हा.
दिन राव पन्नास तरी दे.
अरे असते तर खरंच दिले असते जालू तुला मी. मी तुला काय म्हणलं आता मी यादी करतोय, मलाच पैसे गोळा करायचे तिकून तिकून तुला सांगतो मी. ते डेप्युटीला फोन करता सकाळी ती, ते म्हणले देतो पाठवून टेकाकडे, ते अजून आले नाहीत. आता आपल्याला लाज वाटते चार चार वेळा फोन करून मागायचे, सांग बरं पैसे मागव तरी कसे. लोकांना कळलं पाहिजे आपण उधार घेतलंय, उधारी नेऊन द्यावा वेळेवरती, माल आणायचा असतो, कळायला पाहिजे का नाही सांग बरं. मग
तुझ्याकडे आहे का रे काय काम?
काय काम आहे तू पाहतो धंदे असे झाले तर, हा काय काम देऊ तुला सांग बरं.
जाऊ दे, नको देऊ, जाऊ का?
हा ये ये. तेव्हा पैसे असते तेव्हा ढोसायची, हा जपून ठेवायचे नाही पैसे. आणि आता मग यायला त्याला पैसे मागायचे, एक तर उधारीचा पत्ता नाही द्यायचा आणि अजून पैसे दे मला माग. काय.
त्या झालो.
होय ठीक आहे.
हा.
डेपुटी दिसत नाही तरी आता कालच्या धरून.
अरे ते दिलेले आता चार पाच दिवस काम आवरलेत, मग बाई साहेबांनी ते दिलेत हिंडायला.
हा होय, त्यांना फोन लावून विचार ना काही काम असले तर तुमच्या इकडे.
हा. कामच नाही ना आता, राहणार नाही नाही घरी नाही.
कस काय विचार ना, फोन लावून विचार ना, कुठलं बांधावरलं गावात बिवात काढायचं असलं तर काढीन म्हणावं जाल्या.
अरे नाही आता पावसामुळे ते कामच नाही आता, आणि आज मीच निवांत आहे. तुला काय काम आता, मग तुला पाहिजे ना तर काम.
हा ना, मला पाहिजे नव्हतं काम, कामच भेटणार रे.
काम नाही भरसा झालो आता, काम असतं तुला माहिती आहे, मी सदाना सदा रानात होते राहतो.
हा ना.
आता त्याच्यामुळे काय डेपुटी आता निवांत झाले आणि मी पण निवांतच आहे आता.
कधी आज येते का दुपारच्याला?
तर त्यांचा काय भरोसा आहे, त्यांचं तोंड मला ते ते आज येऊ उद्या येऊ आठ दिवसांनी येऊ.
हा होय.
हा.
तुझ्याकडे दहा वीस रुपये आहेत का रे?
काय बोलता राजा आलो.
दे ना मला, असले तर मी काम केलं ना तुझे ऊस मी लगेच देऊन टाकीन भाऊ.
अरे असते तर तुला दहा हजार शंभर दिले असते, पण रुपये नाही रे.
नाही होय.
मग डेपुटी गेल्यापासून मला तुम्ही पैसे द्या ना, असा विषय झाला.
बस जा मग, जातो.
बर हा चालतंय.
सुगंधा, अय सुगंधा,
काय हो?
सकाळ सकाळ काय नाश्ता केलेला असला दे ना मला थोडाफार.
नाश्ता?
हा.
अहो मी एकटीच राहते, मी काय साऱ्या गावाचं उपतं घेतलेलं आहे का सगळ्यांना नाश्ता करायचा? मी माझ्या एकटी पुरताच केले होते पोहे, संपले आता ते केव्हाच.
हा होय.
काय झालं?
बघ ना थोडेफार असले तर बघ ना, कडे आहेत खरवड बिरवड.
अहो मी केलेच एवढे एवढे होते, काय सांगू चालू भाऊ, तुम्हाला माहिती असल्यावर मी नाही म्हणते का?
बरं जाऊ दे, तुझ्याकडे पन्नास एक रुपये आहेत का?
हा.
मला लागत होते, दे ना.
अहो पन्नास एक रुपये तुम्हाला कुठून देऊ? खरंच माझ्याकडे पैसे पण नाही, तुम्हाला ते पण दिले असते.
दे ना असले तर थोडाफार आणतो काहीतरी ग- रवा बिवा करून खायला.
अहो जालू भाऊजी खरंच नाही माझ्याकडे. आता पन्नास रुपयाला मी तुम्हाला कधी नाही म्हणते का?
बरं चालतंय, थोडंफार जेवायला कर ना मग मला, करीत असली तर.
ओ जाओ तुम्ही, पैसे दे, नाश्त्याला ऐका, जेवायला दे, त्या तुमच्या बायकोला बोलून घ्या आणि तिला करायला लावा.
करणार राव आजच्या दिवस.
नाही नाही, मी एकटी पुरतच करत असेल असं, पण मला आता भूक नाही, मी आता संध्याकाळी काहीतरी करन.
जाऊ दे, नको करू.
जा. चला आता.
हॅलो, हा चालू आहे. तुमच्याकडे काम आहे का मिस्त्री? नाही वय. हा हा मोकळाच होतो, कारण वावरात बी काही काम नाही राहिले, त्याच्यामुळे म्हणलं आजच्याला फोन लावून बघावं तुम्हाला. डायरेक्ट बारा तेरा दिवसांनी चालू होणार आहे का? हा हा. नाही दुसरं काय असलं बुवा, बल्ल्या बिल्ल्या इकडे उचलायच्या टाकायच्या असल्या ना. नाहीच का? हा, काम आल्यावर फोन करता ना मी. बर बर चालतंय. हा हा.
याच्यापेक्षा निवांत आहे ना माणूस गावात शोधून सापडणार नाही. बरोबरच नाही रे जालू? झालं जेवण बिवण? अय अरे झोपलात काय? अय अय अरे याच्यात ते हालचाल आहे ना. जालू, अय जालू, बापरे जालू, अरे काय तुटाना झालं यो. श्यामराव, ओ श्या श्यामराव.
अरे लय कुठं झाला येड्या, अवघड आहे. ए मी काय म्हणतो, हे सुगंधाला सांगितलं का?
नाही नाही,
अरे तिला सांगायला पाहिजे ना. सुगंधा, ए सुगंधा बाहेर ये लवकर.
काय हो?
अरे आपला जाल्या गेला ना.
हा गेला? कुठे गेले?
अरे गेला म्हणजे ह्यो गेला होता ती ना, तो हात हालचालच करी नाही काही.
अहो पिऊन पिऊन पडेल असन.
कशाचं काय, त्याच्याकडे प्यायला रुपया नव्हता, त्याच्याकडे माझ्याकडे आला होता पैसे मागायला, मी त्याला रुपया दिला नाही त्याच्यामुळं. ह्यो म्हणतो हालतच नाही.
अहो माझ्याकडे पण आले होते पैसे मागायला. हा मला म्हणे पन्नास एक रुपये दे ना, म्हटलं माझ्याकडे पैसे नाहीये, दिले मी काढून.
होय काय म्हणला तुला मग? अरे देवा, चल चल पटकन, चल चल
इथं बडबड करण्यापेक्षा आपलं चला.
चला.
पटकन. काय झाले काय नको आता.
अहो थांबा ना, मला येऊ द्या ना.
जाल्या, ए जाल्या उठ रे.
जालू भाऊजी, ओ जालू भाऊजी,
किती झोपलाय का तू?
अहो हलनाच त्यो.
जालू भाऊजी,
जाल्या,
अहो, तेच म्हणजे हलनाच त्यो.
हो खरंच गेले काय?
ए जाल्या, ए जाल्या जाल्या उठ ना.
हो जालू भाऊजी उठा ना हो.
ए जाल्या, ए जाल्या असं नको करू.
ओ जालू भाऊजी उठा ना हो.
ए जाल्या, अरे काय झालं तुला? ए जाल्या,
काय झालं असेल हो शामराव?
माझ्याकडे तर आला होता मगाशी, मला म्हणलं शंभर रुपये दी. ए जाल्या, ए ए जाल्या, अरे ठीक आहे, काय झालं याला?
हो जालू भाऊजी चला ना तुम्हाला.
डेपुटी आहेत का?
ए उठ ना. नाव नाही ना गावात.
कुठे गेले डेपुटी?
हा
अहो, ते बाहेर गेलेले आहेत.
हो ते त्यांच्या बायकोला पण सांगावं लागेल हो आता.
अवघड अवघड झालं आता हे.
हो जालू भाऊजी उठा ना हो. जालू भाऊजी उठा ना हो.
ए ए जाल्या, ए जाल्या उठ ना. ए जाल्या असं नको करू रे. ए जाल्या मला सोडून नको जाऊ. ए जाल्या, ए जाल्या,
हो जालू भाऊजी उठा ना हो. हो चला ना, मी तुम्हाला चहा पाजते, चला ना घरी.
अरे काय झालं?
जालू भाऊजी, हो जालू भाऊजी उठा ना हो. हो शामराव त्यांना सांगा ना हो उठायला. जालू भाऊजी,
जाल्या, ए जाल्या राजकम करतो. ए जाल्या,
हो शामराव नका रडू हो.
जाल्या अरे रडू नको तर काय करू, माझा जीवलग मित्र होता तो किती गेला मला सोडून.
ए अरे उठ नाही भाऊ, उठ ना.
आता शामराव यांचं सगळं तुम्हालाच करावं लागल.
मीच करणार आहे, मी काही कोणाला करू देणार नाही. माझा जीवलग मित्र होता तो, सगळे खर्च मी करणार आहे. तुला सांगतो, पार पोस्टर पासून काही लागू दे, हार लागू, फुल लागू दे, सरपण लागू दे, ठीक आहे, कोणाला रुपया मागायचा नाही गावात. तुला सांगतो सगळा पैसा एकटा खर्च, हे श्याम्या खर्च करीत पाहिजे. चालू साठी चालू आता सोडून गेला रे.
जालू भाऊजी, अयो जालू
झालं झालं झालं, तू चांगलं आहे.
आई.
अरे मला वाटलं गेला मला सोडून मा मित्र.
अहो, तुम्हाला कळतं का काही? इथं बरं आमच्या काळजातून जीव निघायला लागला होता ना.
खरंय श्याम्या, माणूस जर मेलं ना माणसं कसे धावत पळत येतात आज मला कळलं. पण माणूस जिवंत असताना ना माणसाने त्याला मदत करायला पाहिजे. हाड अडचणीत त्याला हे करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. तो नाही केली आणि सुगंधाने सुद्धा नाही केली, या डिग्यानी नाही केली. माणसाची वेळ काळ कशी येते सांगता येत नाही रे श्याम्या. प्रत्येक वेळेत माणसाने ना माणसाला समजून घेतलं पाहिजे, पण माणसं कधी समजून नाही घेत.
चुकलंच आपलं.
खरे राव झालो तो माणूस मेल्यावर सगळं करायला तयार होतो.
मग
पर दहा पंधरा वीस हजार खर्च करायला तयार झालो मी लगेच. पण एक साधी मुगदाळीची पाच रुपयाची पुडी नाही दिली तुला झाले. मी शंभर रुपये मागितले, शंभर. मला वाटलं तू उगा ना पैसे घेऊन काहीतरी कुठं ना करशील वेगळाच.
अहो, मला पण तेच वाटलं, म्हटलं हे जातीन प्यायला म्हणून नाही दिले.
हे बघ, माणसाची सवय सुद्धा वाईट असते झाल्या. माणूस चांगला असेल ना तर माणूस मदत करायला तयार होतो.
माणसं मेल्यावर कसे धावत येतात रे, तसे जिवंत असताना त्याच्या संकटीत धावत आले पाहिजे सगळे माणसं श्याम्या.
खरंच चुकलं आमचं झालं. वेळ प्रसंग समजून घेतला पाहिजे. तू खरं बोलत होता पण आम्हाला खोटं वाटलं.
मला तेच झट वाटलं हो, नाही तुम्ही त्यांना तुम्हाला कधी पैसे देत नाही हो मी मागितल्यावर.
माफ कर झालं, इथून पुढं असं नाही होणार. गावात कोणालाही गरज पडली ना तर आपण धावून गेलं पाहिजे आधी.
हा शंभर टक्के.
नंतर करून काय उपयोग आहे? त्याचे मोठे मोठे बॅनर लावायचे, त्याला हार घालायचे, त्याचा काय काय कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा, चांगला बा बाबा बघायचा, हा
जिवंतपणी विचारायचं नाही आणि मेल्यावर त्याचे फार एवढं हे करायचं.
पडदा व्हायला कोणता स्वयंपाक करायचा ते विचार करायचा, गुलाबजामू खाऊ घालायचे लोकांना. पण जिवंत असताना त्याच्या मुखी एक घास घातला नाही. खरंच वाईट ही गोष्ट झाल्या. चुकलं आमचं, आम्हाला कळलं, आमचे डोळे उघडे रे झाले तर. पण तो असं नाही करायला पाहिजे होता. आम्ही किती घाबरलो याड्या माहिती आहे का?
मग
हा धावत पळत आलो माहिती आहे का मी किती. इथून पुढं असं करू नको काय. हा आणि काही लागलं ना मला हक्काने सांगतो, इथून पुढं कोणाला नको मागू, मला माग, मी तो मागं उभा आहे, खंबीरपणे उभा आहे तुला.
आणि मला पण सांगत जा काही लागलं तर.
आता जाव तुझ्या माझं उभा आहे आणि तू माझ्या तर थांब माझा आला डेपुटी नव्हते मी तसं थांब देणार याला.
बरोबर आहे ना
नाही खरं आहे ना.
मग.
मग. जाऊ दे, चला आता घरी.
चल जेवायला चल पहिलं घरी तू चल, जेवण कर आणि मग बाकीचे उद्योग.
परत हे असं काही करू नका. चला,
चल बरं
एक काम करा, माझ्या घरी चला. अशी पण तुमची बायको घरी नाही.
बरं चल सुगंधाच्या घरी जाऊ आणि जेवण करू चल.
चला.